नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की ऋषिकेश हा जानकीची समजूत घालत असतो की जानकी, आपण हे जे काही करत आहोत हे फक्त आणि फक्त एक नाटक आहे, तू का चिंता करत आहेस? तेव्हा जानकी बोलते, नाटक जरी असले तरी मला हे सर्व खरोखर करावे लागत आहे. तुम्हाला हळद लावणे, आता तुमचे लग्न लावणे हे मला आता सहन होत नाही. त्यानंतर आपण पाहतो ऋषिकेशच्या अंगाला हळद लावलेली असते आणि ऋषिकेश जानकीला जवळ घेतो व आपल्या गालावरची हळद तिच्या गालावर लावतो आणि जानकी विचारते, तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा ऋषिकेश बोलतो, माझ्या खोट्या लग्नाची हळद मी माझ्या खऱ्या बायकोला लावत आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो खिडकीमधून मास्कमॅन हा त्यांच्याकडे डोकावून पाहत असतो आणि त्याच वेळेस जानकीची नजर त्या मास्कमॅनवर जाते आणि ती ऋषिकेशला सांगते. तेव्हा ऋषिकेश त्याला थांबायला लावतो. तेव्हा मास्कमॅन हा तिथून पळून जाऊ लागतो आणि ऋषिकेश देखील त्याच्यामागे धावत घराच्या बाहेर पडू लागतो आणि त्याच्या पाठलाग करू लागतो. त्याच वेळेस सुमित्रा ही अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश काही थांबत नाही. सुमित्रा ही जानकीला विचारते, जानकी तो कुठेही जात आहे, असे हळदीच्या अंगाने घराच्या बाहेर पडणे चांगले नसते, असे ती सांगत असते. तर आपण पाहतो रस्त्यावर ऋषिकेश हा त्या मास्कमॅनच्या पाठीमागे धावत असतो आणि तेव्हा एक जोरदार वेगाने गाडी येते व ऋषिकेशला धडक मारते. तेव्हा जानकी ही अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जानकी ही ऋषिकेशचा जीव वाचवू शकेल का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.